नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं ते आपण बघणार आहोत. सायली ठरल्याप्रमाणे नाशिकला अर्जुन आणि प्रियाच्या संगीत सोहळ्यामध्ये जाते, पण खूप प्रयत्न करूनही तिला अर्जुनसोबत बोलता येत नाही. तेव्हा मग आता कुसुम नंतर तिला म्हणते, सायली, ज्याची भीती होती ना तेच झालं. त्या प्रियाने किती तमाशा केला आणि घरच्यांनी नेहमीप्रमाणे तुझी बाजू नाहीच घेतली. किती चवताळून उठली ती प्रिया. आता ती गप्प नाही बसणार बघ. आता सायली कुसुमला सांगते की हे सगळं होईल याची मला खात्री होतीच कुसुमताई, पण वाईट याचं वाटतंय की मला यांच्याशी बोलताही नाही आलं गं. यांना तर माहिती पण नाही की मी यांच्यासाठी नाशिकला आले आणि ते अचानक तिथून निघून गेले तेव्हा मला काहीच कळलं नाही काय घडतंय ते. नाहीतर मी तेव्हाच जाऊन त्यांच्याशी बोलले असते. आता कुसुम म्हणते, पण अर्जुन असा अचानक निघून का गेला? तेव्हा सायली म्हणते, त्यांना असं वाटलं असेल की ते प्रियाबरोबरच नाच करतायत, हे त्यांना असह्य वाटलं असेल गं, म्हणूनच तिथून निघून गेले असणार. कुसुमताई, मी चैतन्य भाऊजींना विचारू का ते आता कुठे आहेत ते? मित्रांनो, सायली चैतन्याला फोन करणार असते. आता इकडे प्रिया खूप चिडलेली असते. तेव्हा ती म्हणते की सायलीने मला खोलीत बंद करून ठेवलं होतं आणि ती माझ्या जागी नाचली. ती अजूनही माझ्या होणाऱ्या नवऱ्याला माझ्यापासून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. ती लग्नात तर अजून काहीतरी गोंधळ घालून ठेवेल. कसं थांबवणार आहोत आपण तिला? तेव्हा सगळे ऐकत असतात. कल्पना म्हणते, ती लाख प्रयत्न करेल गं, पण आपण तसं होऊ देणार नाही. तेव्हा प्रतापही म्हणतो, सायलीने कितीही प्रयत्न केले ना तरी अर्जुनबरोबर तुझंच लग्न होणार तन्वी. मग रविराज म्हणतात, आज जे झालंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाही. अरे लग्न करतोय का युद्ध करतोय असं मला वाटतंय. लग्नाच्या आनंदापेक्षा सायलीला कसं अडवायचं याचंच टेन्शन सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. मित्रांनो, आता प्रतिमा म्हणते की सायली अर्जुनला भेटण्यासाठी पनवेलहून नाशिकला आली म्हणजे त्या मुलीच्या मनात केवढा निर्धार आहे बघा. तेव्हा प्रताप लगेच म्हणतो, पण काय उपयोग त्या चुकीच्या बाबतीत? निर्धार काय कामाचा आता? अर्जुनचा तिच्याशी काहीही संबंध नाही हे ती मान्य का करत नाही? तेव्हा कल्पना म्हणते, आपलंच चुकलं, आपण हॉलच्या बाहेर सिक्युरिटी गार्ड ठेवायला पाहिजे होते, म्हणजे सायली तिथे येऊ शकली नसती. मित्रांनो, प्रिया मनातल्या मनात म्हणते, सिक्युरिटी गार्ड तर पनवेलमध्ये सायलीच्या घराबाहेर ठेवले होते, पण तरीही सायली घराबाहेर पडलीच कशी? मित्रांनो, मग प्रिया तिथून लगेच बाजूला जाते. आता इकडे चैतन्यच सायलीला फोन करतो. तेव्हा तो म्हणतो, सायली वहिनी, तू नाशिकला येणार होतीस, का नाही आलीस? इकडे अर्जुनचा संगीत सोहळा झालासुद्धा. तेव्हा सायली त्याला म्हणते, चैतन्य भाऊजी, मी तिथे आले होते, तुमच्या सगळ्यांच्या समोरच होते आणि हे माझ्याबरोबरच नाचले संगीत सोहळ्यामध्ये.
आणि ते तिथून निघून गेले ना, त्यावेळी तुम्ही त्यांच्या पाठोपाठ निघून गेलात, पण त्यानंतर काय झालं ते तुम्हाला माहीत नाही. मित्रांनो, मग सायली आणि नंदिनीने अर्जुनला भेटता यावं, सायलीला अर्जुनबरोबर डान्स करता यावा म्हणून केलेला प्लॅन आणि त्यामध्ये नंदिनीने सायलीला दिलेली साथ, हे सगळं सायली चैतन्याला सांगते आणि प्रियाला समजल्यानंतर तिने घातलेला गोंधळ हे सगळं सायली चैतन्याला सांगते. मित्रांनो, सायलीने अर्जुनबरोबर डान्स केला हे ऐकून चैतन्य खुश होतो. आता इकडे प्रिया लगेच बाहेर येऊन साक्षीला फोन करते. तेव्हा साक्षी प्रियाला म्हणते की प्रिया, काय अपडेट आहे? मित्रांनो, प्रियाला खूपच राग आलेला असतो. ती साक्षीला मूर्ख असं म्हणते आणि म्हणते, सायली तुझ्या माणसांना धोका देऊन ती नाशिकला येऊन पोहोचली आणि हे त्यांना कळलंसुद्धा नाही. मित्रांनो, आता इकडे चैतन्य सायलीला म्हणतो की सायली वहिनी, आता मला अर्जुनला सगळं सांगू देत. तेव्हा सायली त्याला म्हणते, नाही चैतन्य भाऊजी, मी तुम्हाला सांगितलं ना, ही माझी लढाई आहे, मी एकटीच लढणार, तुम्ही मला फक्त तिथल्या घडामोडी सांगत जा. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो ठीक आहे. मग चैतन्य फोन ठेवतो. आता इकडे साक्षी चिडते आणि म्हणते, म्हणून तर ती माणसं माझा कॉल उचलत नाहीत. मित्रांनो, प्रिया साक्षीचं काहीच ऐकत नाही, ती साक्षीवरच चिडते. तेव्हा साक्षी रागाने म्हणते, तुझं तू निस्तर. तेव्हा प्रिया लगेच म्हणते, अगं असं काय करतेस, आता मी काय करू? तेव्हा साक्षी म्हणते की तू लवकरात लवकर पनवेलला येऊन इकडे आमच्या फार्म हाऊसवर लग्न कर. तेव्हा प्रिया तिला म्हणते, हां, म्हणजे सगळ्यांना कळेल की महिपत शिकरे आणि साक्षी शिकरेंच्या फार्म हाऊसवर माझं लग्न होतंय ते. आता साक्षी प्रियाला म्हणते की तुला काय मी मूर्ख वाटले का? ते फार्म हाऊस आमच्या नावावर नाही, त्यामुळे काही कळणार नाही. मी तयारी करून ठेवते. लवकरात लवकर अर्जुन सुभेदाराशी तुझं लग्न नाही झालं तर बघ, गाठ आमच्याशी आहे, हे लक्षात ठेव. मित्रांनो, साक्षी चिडून फोन ठेवते. आता इकडे चैतन्य आलेला असतो तेव्हा सगळे त्याला विचारतात की अरे तू आणि अर्जुन कुठे होतात? तुम्ही गेल्यानंतर तिथे काय झालं हे तुम्हाला माहीतच नाही. मित्रांनो, हे सगळे चैतन्याला सांगणारच असतात. इतक्यात प्रिया तिथं येते आणि म्हणते, ठरलं आता लग्न उद्याच पनवेलमध्ये घ्यायचं. माझ्या मैत्रिणीचा फार्म हाऊस आहे, तिथंच लग्न करायचं आणि हळदीही उद्या तिथेच करायची आणि आपण पोहोचेपर्यंत सगळी तयारी झाली असेल. मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. ते प्रियाकडे बघतात तेव्हा रविराज म्हणतात, तन्वी तुला हा सगळा खेळ वाटतोय का? आधी म्हणालीस नाशिकला चला, आता म्हणतेस पनवेलला जाऊयात. आता सगळी वरात घेऊन पनवेलला जायचं का? तेव्हा प्रिया म्हणते, मग मी काय करू बाबा, सायली इथे येऊन पोहोचेल असं वाटलं होतं का आपल्याला? पण हे बघा, मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही. माझ्या मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर कडेकोट सिक्युरिटी बंदोबस्त असणार आहे. तिथं सिक्युरिटी गार्ड्स असणार आहेत, त्यामुळे आपल्याला कसलंच टेन्शन उरणार नाही. मित्रांनो, हे ऐकून प्रतिमा लगेच म्हणते, अशी कुठली मैत्रीण आहे तुझी जिचे स्वतःचे सिक्युरिटी गार्ड आहेत? मित्रांनो, हे प्रतिमाने विचारल्यानंतर प्रिया थोडी चाचपडतेच आणि नंतर म्हणते, अगं.
पर्सनल गार्ड बोलवता येतील ना? माझ्या कॉलेजमधील मैत्रीण आहे आणि श्रीमंत घरातील आहे. बाबा, काहीच आपल्या मनासारखं होत नाही, नुसती दगदग होते. पण मला सायलीला जिंकू द्यायचं नाही. ती फक्त आपल्याला त्रास देण्यासाठी हे सगळं करते. पण तिच्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना त्रास नाही होऊ देणार. आणि अजून काहीतरी भयंकर होण्याआधी प्लीज आपण पनवेलला निघूयात. हे ऐकून प्रतापराव म्हणतात, ठीक आहे, दुसरा कुठला मार्ग नसेल तर आपल्याला हेच करावं लागेल. पण हे लग्न ठरलेल्या वेळेत होणं खूप गरजेचं आहे. तेव्हा रविराज म्हणतात, पण प्रताप. लगेच कल्पना रविराजना थांबवते आणि म्हणते, भाऊजी, सायली या लग्नामध्ये यायला कोणालाच नको आहे, पण तिला टाळण्यासाठी असं केलंच पाहिजे ना. तेव्हा रविराज म्हणतात, ठीक आहे, तन्वी खुश असेल तर ठीक आहे. तेव्हा प्रिया म्हणते, thank you बाबा, आता आपण लवकरात लवकर पनवेलला निघूयात. मित्रांनो, मग सगळे निघतात. तेव्हा चैतन्य सायलीला मेसेज करून हे सगळं सांगतो. मेसेज वाचल्यानंतर सायलीला आणि कुसुमला हे सगळं समजतं. तेव्हा कुसुम सायलीला म्हणते की आपणही लवकर पनवेलसाठी निघूयात. तेव्हा सायली म्हणते की हो, काहीही झालं तरी उष्टी हळद मलाच लागणार. मित्रांनो, कुसुम सायलीला म्हणते की सायली, आपण लवकर निघूयात. तेव्हा सायली म्हणते, हो, पण त्याआधी एक फोन करते, ईश्वरीला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. मग सायली ईश्वरीला फोन करते. मित्रांनो, इकडे फार्म हाऊसच्या बाहेर सिक्युरिटी गार्ड उभे असतात. तेव्हा प्रिया बाहेर येते आणि त्या सिक्युरिटी गार्डना सायलीचा फोटो दाखवते आणि सांगते, या मुलीला अजिबात आत येऊ द्यायचं नाही. पाहुण्यांनासुद्धा इन्व्हिटेशन चेक करूनच आत पाठवायचं, लक्षात ठेवा, नीट बघा. मित्रांनो, इतक्यात प्रियाला एक मुलगी दिसते. तिला वाटतं की ती सायलीच आहे, म्हणून ती गार्डना त्या मुलीला पकडायला सांगते. मग ती सायली नाही हे लक्षात आल्यानंतर त्या मुलीला सोडायलाही सांगते. मित्रांनो, प्रिया खूप घाबरलेली असते. ती त्या सिक्युरिटी गार्डना खूप साऱ्या सूचना देत असते. तेव्हा नागराज वरून बघत असतो. तेव्हा तो तिला हसत असतो आणि म्हणतो, लहान मुलं बागलबुवाला भीतात ना, तसं घाबरते ही प्रिया. आणि सायलीने काय करायच्या आधी प्रियानेच काही गोंधळ घालायला नकोत. मित्रांनो, इकडे सायली चैतन्याला फोन करून विचारते की हे तयार झाले आहेत का हळदीसाठी? तेव्हा चैतन्य म्हणतो, हो, मी त्याला आणायलाच चाललोय. ती तन्वी थांबली ना हळदीला त्यांच्यासाठी. तेव्हा सायली म्हणते, ती थांबून काय करणार, यांची उष्टी हळद तर मलाच लागणार, तशी व्यवस्था केली मी चैतन्य भाऊजी. तेव्हा चैतन्य म्हणतो, म्हणजे? त्याला काहीच कळत नाही मित्रांनो. तेव्हा सायली सांगते, ते सगळं तुम्हाला नंतर समजेल, मी थोड्या वेळाने तुम्हाला व्हिडिओ कॉल करते, मला यांना हळदीसाठी तयार झालेलं बघायचं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो, ठीक आहे. मग चैतन्य फोन ठेवतो.
मित्रांनो, आता इकडे सगळे हळदीच्या कार्यक्रमासाठी तयार झालेले असतात आणि तयारीही सुरू असते. तेव्हा अस्मिता कल्पनाला म्हणते, सगळी तयारी झाली पण नवरी मुलगीच बावरल्यासारखी झाली. मित्रांनो, मग अस्मिता प्रियाला बोलवते आणि कल्पना आणि अस्मिता तिला तयार होण्यासाठी पाठवतात. तेव्हा प्रिया जात असते तेव्हा नागराज तिला थांबवतो आणि खोलीमध्ये घेऊन जातो आणि तिला म्हणतो, काय चाललंय तुझं? मग प्रिया म्हणते की कुठे काय चाललंय? तेव्हा नागराज तिला सांगतो की तुला सायलीची भीती वाटते का? तेव्हा प्रिया म्हणते, भीती वगैरे काही नाही, मी फक्त जरा जास्त अलर्ट आहे, तुम्हीही लग्न होईपर्यंत अलर्ट राहा. मित्रांनो, नागराज हसतो आणि म्हणतो, मी अलर्टच आहे. प्रिया, लग्न नीट पार पाडण्याची जबाबदारी तुझीच आहे. हे बघ, इथंपर्यंत यायला 2 वर्ष लागलीत आपल्याला. सुभेदारांची प्रॉपर्टी जवळजवळ आपल्या खिशात आहे. फक्त 2 दिवस तुला नीट जमवून घ्यायचं आहे आणि आता या पॉईंटला येऊन तू माती खाल्लीस ना, मग तुझा कारभार संपला म्हणून समज. मित्रांनो, नागराज प्रियाला धमकावत असतो. आता इकडे अर्जुन तयार होऊन बसलेला असतो. तेव्हा चैतन्य रूममध्ये येतो आणि अर्जुनला बघून त्याचं कौतुक करत असतो. तेव्हा तो म्हणतो, अर्जुन राहुलसारखा हँडसम दिसतोयस रे. तेव्हा अर्जुन त्याला विचारतो, हा राहुल कोण? तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे मी आता रिसेंटली बघितलेला सिनेमा आहे ना, त्यातला हिरो. तर त्याची गंमत अशी आहे अर्जुन, हिरो आणि हिरोईन एकमेकांच्या प्रेमात पडतात, पण राहुलच्या घरच्यांना त्यांचं लग्न मान्य नसतं, म्हणून ते भलत्याच मुलीशी राहुलचं लग्न ठरवतात. पण हिरोईन खूप खमकी असते, थोडीशी बुद्धी आणि शक्ती वापरून त्यांच्या लग्नात घुसते आणि शेवटी हिरो हिरोईनचं लग्न लागतं. अर्जुन म्हणतो, पण हे तू मला का सांगतोयस? मग चैतन्य म्हणतो की सहज, असंही घडू शकतं ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की कशाला, माझं लाईफ काही सिनेमा नाही. तेव्हा चैतन्य त्याला सांगतो की अर्जुन, कधीकधी प्रत्यक्षातही अशा गोष्टी घडतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही घडू शकणार, उगाच मला स्वप्न दाखवू नकोस. चैतन्य म्हणतो की स्वप्न पण पूर्ण होऊ शकतात, फक्त will power हवी. तेव्हा अर्जुन म्हणतो, माझी will power तर सायलीशी कनेक्ट आहे, त्या नाही तर काहीच नाही. आता उरले फक्त कर्तव्य, जे मी पूर्णाजीसाठी पार पाडणार. मित्रांनो, इकडे प्रिया नागराजला चिडून म्हणते, कारभार संपलाय म्हणजे तुम्ही धमकी देताय का मला? तेव्हा नागराज म्हणतो, वॉर्न करतोय, कसं आहे ना प्रिया, आमच्या दृष्टीने तुझा उपयोग संपला तर मग आम्ही तुला कशाला पोसू? तुझ्या खोट्या आईबाबांचा जसा ॲक्सिडेंट झाला तसा तुझा खरा ॲक्सिडेंट होऊ शकतो, पण तुझे आईवडील वाचले, आता तू नाही जिवंत राहणार. प्रिया, त्यामुळे काहीही झालं तरी अर्जुनने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलंच पाहिजे असं बघ. मित्रांनो, मग नागराज तिथून निघून जातो. आता इकडे चैतन्याला सायलीचा व्हिडिओ कॉल येतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला कॅमेऱ्याकडे बघायला सांगतो आणि स्माईल करायला सांगतो. तेव्हा अर्जुनला बघून सायली खूप खुश होते. मित्रांनो, आता इकडे नागराजचा प्रियाला खूप राग आलेला असतो. तेव्हा ती साक्षीला फोन करते. तेव्हा साक्षी तिला म्हणते, अगं तुझी हळद आहे ना, मला कशाला सारखी फोन करतेस, जरा तिकडे लक्ष दे. तेव्हा प्रिया साक्षीला सांगते, तू पाठवलेले सिक्युरिटी गार्ड चांगले आहेत ना? मित्रांनो, हे ऐकून साक्षी प्रियावर चिडते. तेव्हा प्रिया तिला म्हणते, अगं साक्षी, मला सायलीची खूप भीती वाटते. तेव्हा साक्षी तिला सांगते, सिक्युरिटी गार्ड त्यांचं काम करतायत, तू तुझं काम कर, मला पुन्हा कॉल करू नकोस. मित्रांनो, साक्षी फोन ठेवते. मग प्रिया स्वतःशीच बोलते की सगळे मलाच प्रेशर देत आहेत. मित्रांनो, प्रियाला खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, काहीही झालं तरी मी सायलीला फार्म हाऊसमध्ये शिरूच देणार नाही. मित्रांनो, आता इकडे अस्मिताला सेल्फी काढताना बघून पूर्णाजी तिला म्हणतात, अस्मिता अगं आजच्या दिवशी तरी फोन खाली ठेव, पाहुणे आलेत. तेव्हा अस्मिता पूर्णाजीला म्हणते, अगं आजच्या दिवशी तर फोटो काढायचे असतात ना. तेव्हा मग अस्मिता पूर्णाजीबरोबर सेल्फी काढते. नंतर पूर्णाजी कल्पनाला हळद कुठून झाली का असं विचारतात. तेव्हा कल्पना म्हणते, हो सगळं झालेली आहे तयारी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, देवी आई सगळं निर्विघ्नपणे पार पडू देत. कल्पना पूर्णाजींना सांगते, तुम्ही कशाला काळजी करताय, माझा देवी आईवर पूर्ण विश्वास आहे. अर्जुन व तन्वीची जोडी कधीच तुटणार नाही. मित्रांनो, सगळे तयारी करत असतात. तेव्हा अश्विन चैतन्याला मदतीला बोलवतो. तेव्हा तो चैतन्याला म्हणतो, अरे हे आपणाला तिथे ठेवायचं आहे, अरे या कमळात तन्वी बसणार आहे ना. तेव्हा चैतन्य हळूच म्हणतो, एरवी चिखलात कमळ उगवते, आता कमळामध्ये चिखल बसणार आहे. मित्रांनो, हे ऐकून अश्विन म्हणतो, चैतन्य तन्वीला टॉन्ट मारलास ना, हे बघ चैतन्य, या लग्नामुळे घरातील सगळे खुश आहेत आणि मला माहिती आहे तुला सायली वहिनी म्हणजेच तिच्यावर विशेष आदर आहे तुला, पण पाठीमागच्या सगळ्या गोष्टी विसर आणि या कार्यात आनंदाने सामील हो, म्हणजे दादालाही पाठीमागचं विसरायला मदत होईल आणि तो रिलॅक्स होईल. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो बरोबर आहे तुझं अश्विन, करेक्ट आहे. मित्रांनो, अश्विन मग दुसऱ्या माणसाची मदत घेऊन ते कमळ ठेवतो. तेव्हा चैतन्य मनातल्या मनात म्हणतो, अर्जुन पाठीमागचं काहीही विसरणार नाही, या घरात तर त्याच्या आनंदाचा विचार कोणी करतच नाही. मित्रांनो, आता आतमध्ये अर्जुन व प्रियाला हळद लागण्यासाठीची सगळी तयारी केलेली असते. तेव्हा प्रियाला खूप टेन्शन येतं आणि साक्षीला फोन करण्यासाठी ती उठते. तेव्हा इतक्यात अर्जुन खाली येतो. त्याला बघून सगळे खुश होतात. तेव्हा कल्पना प्रियाला बाहेर जाऊन देत नाही. अर्जुन गप्प येऊन कमळामध्ये बसतो. मित्रांनो, अर्जुनला बघून प्रिया लगेच खुश होते. नंतर पूर्णाजी कल्पनाला सांगतात की अर्जुन आणि प्रियाचं औक्षण कर. तेव्हा कल्पना औक्षण करते. मित्रांनो, नंतर प्रतिमाही अर्जुन आणि प्रियाचं औक्षण करते. मित्रांनो, अर्जुन प्रियाकडे बघतो तेव्हा त्याला तिथे सायलीच बसलेली दिसते.
सायली त्याच्याकडे बघून गोड हसत असते. अर्जुनही खूप खुश झालेला असतो. तेव्हा तो सायलीचा हात हातामध्ये पकडतो. सायली उठून त्याला आपल्या बोटाने हळद लावते आणि अर्जुन तीच हळद तिच्या गालाला लावतो. मित्रांनो, अर्जुनला तर प्रियाच्या जागी सायली दिसत असते, पण इतरांना तर आश्चर्य वाटतं. अर्जुनचं हे वागणं बघून पूर्णाजी आणि प्रतापराव आणि बाकी सगळेही खूप खुश होतात. अर्जुन एवढा प्रेमाने वागत आहे हे बघून तर प्रिया खूपच खुश झालेली असते. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुनची उष्टी हळद सायलीपर्यंत कशी पोहोचते ते बघूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.